तर श्री स्वामी समर्थ मंडळी, तर भरपूर दिवसानंतर मी आज ब्लॉग घेतलाय बनायला, कारण की कसं शेतात काम चालू होतं आपलं भरपूर, खुरापण्या लागवड ते, त्यामुळं काय जास्त ब्लॉग बनवणं झालंच नाही. तर आज काय कपाशी जांभडतोय, दुसरी खुरपणी कपाशीची. काय आज रविवार आहे तर भैया आणि ते पण घरीच आहे. मस्त अशी कपाशी खुरपायचं चालू आहे आपली. 10 वाजलेले, बाया यायच्यात अजून 11 नंतर, तोपर्यंत म्हटलं चला आपण जाऊ. बघ असे झाडं झालेले आहे मस्त असे. खत वगैरे टाकलंय का कपाशीला?
बाय बाय.
खत वगैरे टाकलेलं आहे आता. काय एवढं दाट नाही उगलं यंदा, पण बरं आहे, जाऊ द्या जशा असत्या तशा.
मम्मी घरी चाललो.
जाय. दाट अशा एवढ्या काही उगलेल्या नाही, भरपूर अशा पातळ झाल्यात यंदा. आणि काही जावं आपण तोडे लावायला घेतले तेव्हा पाऊस पण नव्हते, त्यामुळं लई पातळ झाल्यात. पण मस्त आहे, जाऊ द्या पातळ काय नाही. भया तिथं जा शेडमध्ये सावलीत. ते काही दोघं तिकडं आलेले शेतात, आज रविवार आहे तर मग यायचं म्हणे मम्मी, म्हटलं चला. मस्त अशी हिरवगार आहे बघा, अशी एवढी झाली. तर घेऊ आता पटपट खुरपून, कारण की कसं पावसा पाण्याचे दिवस आहे. आज तर भरपूर अशी गरमी होऊ राहिली, आभळ पण येते दगड आला तर येईन दुपारनं. मस्त असं वातावरण आहे शेतातलं मस्त.